बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी लढत असलेल्या बलूच लिबरेशन आर्मीनं थेट पाकिस्तानच्या सैन्याला आव्हान दिलंय. क्वेट्टाहून पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसवरती हल्ला चढवत ही ट्रेन हायजॅक करण्यात आली आहे. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे तीस सैनिक ठार झालेत, तर चारशे जणांना ओलीस ठेवण्यात आलंय. यामध्ये सैनिक आणि सुरक्षा कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. बलुचिस्तान प्रांतात बोलनमधील माशफाक बोगद्याजवळ हा हल्ला झालाय. लष्करी कारवाई केल्यास सर्व ओलिसांवर ठार मारू अशा स्वरूपाची धमकीच बीएलएनं दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेश बागल यांच्याकडनं. महेश, सध्याचे काय अपडेट्स?
नक्कीच पाकिस्तानमधून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. क्वेटावरून पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसचं अपहरण करण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये पाचशे प्रवासी हे प्रवास करत होते. क्वेटा वरून ही जाफर एक्सप्रेस निघाली होती. त्यावेळेस या ट्रेनमध्ये पाचशे प्रवासी प्रवास करत होते, ज्यामध्ये काही लष्कराचे जवान सुद्धा असल्याची माहिती समोर येत आहे. क्वेटापासून एकशे सत्तावन्न किलोमीटर या रेल्वेने जेव्हा प्रवास केला त्यानंतर या एका टनल जवळ ही ट्रेन आली असता या त्या ठिकाणी असलेल्या बलोच लिबरेशन आर्मीच्या जवानांनी या ट्रेनवर हल्ला केला. त्यावेळेस ही ट्रेन थांबवण्यात आली आणि यामध्ये जवळपास चारशेहून अधिक जणांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं. याची माहिती मिळताच पाकिस्तानच्या लष्कराकडून कारवाई करण्यात आली आणि आतापर्यंत ऐंशी ओलिसांना सोडवण्यात आलेलं आहे. या ऐंशी ओलिसांमध्ये जवळपास त्रेचाळीस पुरुष, सव्वीस महिला आणि अकरा लहान मुलांचा समावेश आहे. आतापर्यंत तेरा लिबरेशन आर्मीचे जे जवान आहेत त्यांना मारण्यात आल्याचं पाकिस्तान रेडिओकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी घटना घडलेली होती त्या ठिकाणी बल क्वेटा रेल्वे स्थानकावरून जेव्हा ही ट्रेन निघाली त्यानंतर एका टनल जवळ ही ट्रेन आली आणि त्यानंतर इंजिनच्या इथे ब्लास्ट करण्यात आला आणि ही ट्रेन थांबवण्यात आली आणि त्यानंतर पूर्णच्या पूर्ण जाफर एक्सप्रेस ही या ठिकाणी ताब्यात घेण्यात आली होती. एकंदरीत पाहता पाकिस्तान आर्मीकडून आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. बलूच लिबरेशन आर्मी या फुटीरतावादी संघटनेने एका निवेदनात या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली असून त्यांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांसह रेल्वेतील प्रवाशांना ओलीस ठेवल्याचं म्हटलेलं आहे आणि या दाव्यांना पाकिस्तान अधिकाऱ्यांनी अद्याप कुठलाही दुजोरा दिलेला नाहीये. मात्र यांच्या त्यांच्याकडून कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आता यावर पाकिस्तान सरकारचं जर स्पष्टीकरण घ्यायचं झालं तर या हल्ल्यानंतर बलुचिस्तान सरकारने आपत्कालीन उपाययोजना लागू केल्या असून परिस्थिती हाताळण्यासाठी विविध सुरक्षा संस्थांना तैनात करण्यात आल्याची माहिती बलुचिस्तान प्रांतातील सरकारचे जे प्रवक्ते आहेत शाहिद रिंद यांनी दिलेली आहे. क्वेटाहून पेशावरला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसवर गोळीबार झाल्याचे वृत्त त्यांनी कबूल केलेलं आहे आणि या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे. बलुचिस्तानचा जो विषय आहे त्याच्याबद्दल थोडंफार जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर बलुचिस्तान हा संसाधनांनी समृद्ध असलेला प्रांत आहे. गेल्या अनेक वर्षापासून तिथे संघर्ष सुरू आहे.
स्वातंत्र्य आणि अधिक स्वायत्तेची मागणी करणाऱ्या फुटीरतावादी संघटनांकडून दीर्घकाळापासून या ठिकाणी बंडखोरी सुरू होती आणि गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी पाकिस्तान सरकार आणि चीनकडून तिथली जी नैसर्गिक संसाधनं आहेत त्यांचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येत होता आणि याच गोष्टीला इथून बलुचिस्तानच्या लोकांकडून विरोध केला जातोय. बलुचिस्तान हा स्वतंत्र प्रांत आहे, आमचा पाकिस्तानसोबत कुठलाही संबंध नाहीये, त्यामुळे पाकिस्तान आणि चीनने या ठिकाणी असलेल्या नैसर्गिक संसा संसाधनं जी आहेत त्यांच्यावर त्याचा त्यांचा जो हक्क आहे तो आम्हाला मान्य नसल्याचं या अगोदर त्यांनी सांगितलं आहे. अलीकडच्या काळात या प्रदेशात सुरक्षा दलांवर, पायाभूत सुविधांवर, नागरिकांवर वारंवार हल्ले होत आहेत, ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. गेल्या वर्षभरात पाकिस्तानमध्ये रेल्वेवरील हल्ले वाढलेले आहेत. ऑक्टोबरमध्ये पाकिस्तान रेल्वे रेल्वेने क्वेट्टा ते पेशावर दरम्यानची रेल्वे सेवा ही दीड महिन्यांपासून अधिक काळ खंडित ठेवली होती आणि त्यानंतर ती पुन्हा सुरू करण्यात आली होती. गेल्या वर्षभरात बलुचिस्तानमध्ये दहशतवादी हल्ल्यांमध्ये वाढ झाली आहे. दोन हजार चोवीस मध्ये क्वेट्टा रेल्वे स्थानकावर झालेल्या आत्मघाती स्फोटात किमान सव्वीस ठार झाले होते आणि बासष्ट जखमी झाले होते आणि त्याची पुनरावृत्ती होताना आपल्याला या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.